शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भरपूर सारे शेतकरी आपल्याला कमेंट करत असतात आणि त्यातली सर्वात जास्त महत्त्वाची कमेंट आहे तर ते म्हणजे नाथ सीड्स कंपनीचं संकेत 1111 या नावाच्या बियाण्याची भरपूर सारे शेतकरी तिथं डिमांड करत आहेत. परंतु हे जे काही बियाणं आहे तर ते मार्केटमध्ये दुकानामध्ये पुरेपूर उपलब्ध नसल्यामुळं शेतकऱ्यांची तिथं खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि जर तुम्हाला कापूस पिकाचे यावर्षी उत्पादन वाढवायचे असेल तर चॅनलला इथे सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आज मी तुम्हाला संकेत 1111 या वाणासंदर्भात पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, संकेत 1111 हे जे बियाणं आहे तर हे नाथ सीड्स कंपनीनं विकसित केलेलं बियाणं आहे. निश्चितच शेतकऱ्यांची डिमांड आहे, म्हणजे हे वाण आहे तर इतर वाणांच्या तुलनेत आपल्याला जास्तीचं उत्पन्न तिथं देऊन जाताना पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, या वाणाच्या एकंदरीत बोंडाच्या साईजचा किंवा बोंडाच्या वजनाचा जर विचार केला तर इतर वाणाच्या तुलनेत आपल्याला हे बोंड थोडंफार बारीक असल्याचं पाहायला मिळतंय. जास्तीत जास्त 4 पाकळ्याचं बोंड असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एक बऱ्यापैकी 3.5 ते 4 ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं वजन तिथं भरू शकतं. मित्रांनो, या वाणाच्या खास वैशिष्ट्याचा जर विचार केला तर हे वाण जास्त वाढत नाही. ह्या वाणाला जास्तीत जास्त फळफांद्या वगैरे लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे फुटवे जास्त करतं. मित्रांनो, फुटवे जास्त करतंय म्हणजे आपल्याला दोन झाडामधलं, दोन उळीमधलं अंतर इतर वाणांच्या तुलनेत आपल्याला इथं जास्त ठेवण्याची गरज आहे. निश्चितच फुटवे जास्त करतंय म्हणजे इतर वाणांच्या तुलनेत आपल्याला या झाडाला जास्तीत जास्त बोंड लागलेले पाहायला मिळू शकते. जरी बोंडाचा आकार बारीक असला तरी बोंडाचं जास्त बोंड लागल्यामुळं कदाचित आपलं जास्त उत्पन्न या वाण आपल्याला तिथं देऊन जाऊ शकत आहे. मित्रांनो, एकंदरीत आपल्याला लागवडीच्या अंतराचा जर विचार केला तर दोन सरींमधलं अंतर आपल्याला कमीत कमी 4 फूट तिथं ठेवणं गरजेचं आहे आणि दोन झाडांमधलं अंतर आपल्याला तिथं 2 फूट ठेवणं तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला या वाणाबद्दल अधिक माहिती काय आहे खाली कमेंट करून सांगा. तुम्ही या वाणाचं उत्पन्न किती क्विंटल प्रति एकरामध्ये घेतलं होतं ते सुद्धा कमेंट करा, जेणेकरून तुमच्यासारख्या इतर जे काही आपले शेतकरी मित्र आहेत तर त्यांचा तिथं व्हिडिओज पाहून जास्तीत जास्त फायदा होईल. आणि निश्चितच हे वाण सध्या उपलब्ध नसल्यामुळं भरपूर सारे शेतकरी 2-3 हजार रुपये पर पॉकेट या वाणाची तिथं खरेदी करत आहेत. मित्रांनो, अशी चूक करू नका.